जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे 26 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना घडली. निवृत्त CRPF जवान किरण अर्जुन मांगले, वय 48, राहणार शिरपूर, याने आपल्या मुलीवर तृप्ती अविनाश वाघ, वय 24 आणि जावयावर अविनाश ईश्वर वाघ, वय 28 यांच्यावर रिव्हॉल्व्हरने गोळीबार केला. या क्रूर हल्ल्यात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला, तर अविनाश गंभीर जखमी झाला. ही घटना चोपड्यातील आंबेडकर नगर परिसरात एका नातेवाईकाच्या हळदीच्या कार्यक्रमादरम्यान घडली, जिथे तृप्ती आणि अविनाश पुण्याहून आले होते. तृप्ती आणि अविनाश यांचा 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. मात्र अविनाश कमी शिकलेला असल्याने तृप्तीचे वडील किरण मांगले यांना हा विवाह मान्य नव्हता. यामुळे किरण आणि तृप्ती यांच्यातील संबंध तणावपूर्ण होते. घटनेच्या वेळी तृप्ती 4 महिन्यांची गर्भवती होती. तरीही रागाच्या भरात किरणने आपल्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्या. प्रत्यक्षदर्शींच्या मते किरणने रिव्हॉल्व्हरमधून तीन गोळ्या झाडल्या, ज्यापैकी दोन तृप्तीला आणि एक अविनाशला लागली. तृप्ती जमिनीवरच कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला, तर अविनाशला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. हळदीचा कार्यक्रम आनंदात सुरू असताना किरण मांगले अचानक कार्यक्रमस्थळी पोहोचला. त्याने कोणतीही पूर्वसूचना न देता आपल्या रिव्हॉल्व्हरमधून गोळीबार सुरू केला. उपस्थित नातेवाईक आणि पाहुणे भयभीत झाले आणि परिसरात एकच गोंधळ उडाला. गोळीबारानंतर किरणने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु संतप्त जमावाने त्याला पकडून बेदम मारहाण केली. यामुळे किरणही गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच चोपडा पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी किरण मांगले याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर खुनाचा आणि खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाशवर पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी रिव्हॉल्व्हर जप्त केले असून किरणच्या मानसिक स्थितीचा आणि त्याच्या कृतीमागील कारणांचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे नातेवाईकांच्या लग्नातील आनंद शोकात बदलला. ठरलेला विवाह सोहळा अत्यंत साधेपणाने आणि शोकाकुल वातावरणात पार पडला. स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण आहे. ही घटना केवळ कौटुंबिक वादाचे परिणाम नसून समाजात प्रेमविवाह आणि पालकांच्या मानसिकतेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करते. तृप्तीच्या मृत्यूने तिच्या कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर मोठा आघात झाला आहे. जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांनी परिसरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी खबरदारी घेतली आहे. तसेच या घटनेनंतर समाजात प्रेमविवाह आणि कौटुंबिक हिंसाचाराविषयी जनजागृती करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.